सर्वांना सप्रेम क्रांतिकारी जय भीम. मी धम्मायन कांबळे, जिल्हा लातूर, गाव मातोळा. माझ्या भीमाचा सन्मान झाला जगात, माझ्या भीमाचा सन्मान झाला जगात, दुजा होणार नाही असा कुणी या जगात. जगात ठरला एक नंबर भीमराव रामजी आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर. भारताचा झाला घटनाकार, भारताचा झाला घटनाकार, संविधानाचा झाला तो शिल्पकार, संविधानाचा झाला तो शिल्पकार. माझ्या भीमाचा सन्मान झाला जगात, दुजा होणार नाही असा कुणी या जगात. कौतुक केलं उभ्या जगान, गाऊ आनंदान भीमाचं गाणं, गाऊ आनंदान भीमाचं गाणं. न्यायालयाचे खुले केले द्वार, न्यायालयाचे खुले केले द्वार, आम्हा मिळाला समान अधिकार. माझ्या भीमाचा सन्मान झाला जगात, दुजा होणार नाही असा कुणी या जगात. जगात नाही भीमा समान, शर्मेन झुकली मनुची मान. जगात नाही भीमा समान, शर्मेन झुकली मनुची मान. जगात क्रांती केली रक्तहीन, अरे जगात क्रांती केली रक्तहीन, भीमगीतात सांगतोय धम्मायन. माझ्या भीमाचा सन्मान झाला जगात, माझ्या भीमाचा सन्मान झाला जगात, दुजा होणार नाही असा कुणी या जगात, दुजा होणार नाही असा कुणी या जगात, दुजा होणार नाही असा कुणी या जगात. धन्यवाद. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.